नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी भाजी जी खाल्ली तर चिकनलाही विसराल. आज आपण व्हेज चिकन करी करणार आहोत, म्हणजेच सुरणाची भाजी करणार आहोत. ह्या व्हिडिओत आपण बघणार आहोत सुरण कट करताना कोणती काळजी घ्यावी किंवा सुरणाची भाजी करताना कोणता पदार्थ आवश्यक वापरावा की जेणेकरून भाजी खाल्ल्यावर खाज सुटत नाही आणि ही भाजी सुपर डेलिशियस कशी बनवावी हेही आपण यात बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वात आधी आपण सुरण चांगलं धुवून घेतलेलं आहे, पूर्णतः त्याची माती काढून घेतलेली आहे. सुरण कापताना हाताला तेल नक्की लावा, कारण सुरण कापताना हाताला त्याची खाज येऊ शकते. सुरण नीट धुवून झाल्यानंतर त्याचा जाडसर साल काढून घ्यायचं आहे. साल पूर्ण काढल्या गेल्यानंतर मी इथं सुरणचे बटाट्यासारखे काप करून घेतलेले आहेत. ते आपण पुन्हा एकदा पाण्यात टाकून चांगले धुवून घेऊया, जेणेकरून त्याला थोडीफार माती असेल तर ती निघून जाईल. सुरण शिजवण्यासाठी आता आपण एका कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. त्यात सुरण किंवा सुरणाचे केलेले काप टाकून घेऊया. आता त्यात अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. सुरण बॉईल करताना त्यात मीठ टाकल्यामुळे सुरणात मीठ आतपर्यंत भेदते आणि त्याचा खाजरेपणाही कमी होतो. आता कुकरचं झाकण लावून एक ते दोन शिट्ट्या देऊन घेऊया. सुरण चांगलं शिजून घ्यायचं आहे. सुरण शिजवायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपल्याला इथं दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जर तुम्ही जास्त शिट्ट्या घेतल्या तर सुरण ओव्हरकुक होऊ शकतं किंवा अगदीच भाजीचा गिचका होऊ शकतो, त्यासाठी दोनच शिट्ट्या घ्या. आता कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊया आणि कुकर पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण बाकीचा मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी इथं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर, एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे वाटण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपल्याला ह्या वाटणाची एक फाईन पेस्ट हवी आहे, म्हणून त्यात तीन ते चार चमचे पाणी टाकून आपण पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. इथं मी एक टमाटा चिरून त्यालाही मिक्सरमध्ये फिरवून त्याची छान प्युरी तयार करून घेणार आहे. सुरणाच्या भाजीमध्ये आंबटपणा आणणं गरजेचा असतो. इथं जर तुम्ही टोमॅटो वापरत नसाल तर चिंचेचा गळ नाहीतर कोकम असं काहीही वापरू शकतात. इथं आपला कुकरही थंड झालेला आहे आणि आपलं सुरणही छान शिजलेलं आहे. यापेक्षा जास्त शिजायला नको, हे परफेक्ट कुक झालेलं आहे. मी हे शिजलेले सुरण एका गाळणीत काढून त्याचे पाणी वेगळे करून घेतलेले आहे. हे नाही केलं तरी हरकत नाही, भाजीत टाकताना त्याचे तुकडे पडू नये म्हणून मी हे वेगळे करून घेतलेले आहेत. आता एका कढईत दोन ते तीन पळ्या तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यात फोडणीसाठी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि एक चमचा हिंग टाकून घेऊया.
यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतूया. इथं कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये हिरव्या मिरचीचे वाटण घालून दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. वाटण परतून झाल्यानंतर त्यात टोमॅटो प्युरी घालायची आहे. आता हे मिश्रण एकत्रित करून लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं त्याला तेल सुटेपर्यंत ठेवूया. तुम्ही जितका छान हा मसाला परताल तितकी छान चव या भाजीला येणार आहे बरं का. आता त्याच्यात चवीनुसार मीठ, लाल तिखट, कुठलाही चिकन मसाला नाहीतर गरम मसालाही चालेल आणि अर्धा चमचा हळद टाकून एक मिनिटं परतून घेऊया. मसाले छान परतल्यानंतर त्यात एक ते दीड ग्लास पाणी टाकून बारीक चिरलेली कोथिंबीर, शिजवलेले सुरण टाकून भाजीला दणकून उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळ आल्यानंतर मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं भाजी कडून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला सुरणात नीट मिसळेल. या ठिकाणी आपली सुरणाची छान अशी मसालेदार भाजी तयार झालेली आहे. ही भाजी अगदी पोळी, भाकरी नाहीतर भातासोबत अगदी भन्नाट लागते. मग कशी वाटली आपली सुरणाची भाजी? तुम्हीही नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हां, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Dineshri's Kitchenमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन आणि खास रेसिपीसह. तोपर्यंत स्वयंपाकघरात प्रयोग करत राहा आणि घरच्यांना नेहमी नवनवीन चवीचा आनंद देत राहा. Bye bye.